आंबेडकरी समाजाचा मोर्चा बदनापूर तहसीलवर धडकला. जालना जिल्ह्यातील बदनापूर तहसील कार्यालयावर दिनांक 28 मार्च 2025ला आंबेडकरी समाजाच्या वतीनं मोर्चा काढण्यात आला होता. बोधगया येथील महाबोधी विहाराचे नियंत्रण आंतरराष्ट्रीय बौद्धांना सोबत घेऊन बौद्धांच्या ताब्यात द्यावे, बोधगया महाविहार कायदा 1949 रद्द करण्यात यावा या प्रमुख मागणीसाठी हा मोर्चा तहसील कार्यालयावर धडकला. बदनापूर येथील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून बदनापूर शहर ते तहसील कार्यालय असा पायी मोर्चा काढण्यात आला. जालना छत्रपती संभाजीनगरच्या मुख्य रस्त्यावरून मोर्चा जात असताना मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. मोर्चामध्ये महिलांची उपस्थिती मोठ्या संख्येने जाणवली. मोर्चाचे आयोजन भिक्खू महासंघ, भारतीय बौद्ध महासभा व बौद्ध समाजाच्या वतीने करण्यात आले होते. विठ्ठलराव गडवे, मुख्य संपादक, संघर्ष NEWS, जालना.